आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Saoner तालुक्यातील बडेगाव गाडेघाट रस्त्यावर पुलाला मोठे भगदाड पडल्याने नागरिकांना तसेच वाहन चालकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. या रहदारीच्या रस्त्यावर मोठे भगदाड पडल्याने या भगदाडात वाहन, बैलबंडीचे चाक फसून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोठी दुर्घटना होण्याआधी या पुलावरील धोकादायक भगदाड त्वरित बुजविण्यात यावे अशी मागणी बडेगाव येथील नागरिकांनी केली आहे. याबाबत उपविभागीय जिल्हा परिषद बांधकाम विभाग सावनेर यांना निवेदनसुद्धा देण्यात आले आहे. बडेगाव ते गाडेघाट रोडवर खडीकरण व पुलियाचे निर्माण कार्य गेल्या एक वर्षाआधी करण्यात आले होते. मागील वर्षी पावसाळ्यात पुलावरील खडीकरण वाहून गेल्याने पुलाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. शेतकऱ्यांनी याबाबत जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सावनेर कार्यालयास माहिती देऊन सूचना दिली होती. पुलियाचे बांधकाम पुन्हा करा किंवा पुलियाची दुरुस्ती त्वरित करण्यात यावी अशी विनंती वारंवार करण्यात आली होती. तरी देखील पुलियाची दुरुस्ती न करिता जिल्हा परिषद बांधकाम विभाग सावनेर व संबंधित ठेकेदाराने याकडे दुर्लक्ष केले. याचा फटका या पुलाला बसल्याचे चित्र समोर आले आहे. बडेगाव गाडेघाट रोडवरील पुलियाच्या उजव्या बाजूला मोठे एक ते दीड फूट लांबी रुंदीचे भगदाड पडल्याने निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे पुन्हा निदर्शनात समोर आले आहे. यावर जिल्हा परिषद बांधकाम विभाग व सावनेर उपविभागीय अभियंता यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पुलाची दुरुस्ती न झाल्यास पुलावरून ये जा करणारे बैलबंडी वाहने, गुरेढोरे व शेतकऱ्यांचा अपघात होऊन मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच या रोडवर बारूद साठा करणारे गोडाऊन असून सदर गोडाऊनमध्ये हेवी लोड कंटेनर ट्रकची वाहतूक या रोडवरून सुरू असते. त्यामुळे धोकादायक नादुरुस्त पुलियावरून जाताना मोठा अपघात होण्याची शक्यता असल्याने संबंधित रोडवरील पुलियाची तात्काळ चौकशी करून दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.